नमस्कार सर.
बोला अर्चना.
नमस्कार ताई, बोला.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, बोला.
सर, जर स्त्रियांना ब्लड प्रेशर असेल आणि तर त्याचा सेक्सच्या संबंधावरती किंवा त्या भावनेवरती त्याचा काही परिणाम होतो का सर?
नक्कीच अर्चना, खूप छान आणि अतिशय कौतुक आहे तुमचं की इतका सुंदर प्रश्न तुम्ही आम्हाला विचारलेला आहे.
क्या बात. <laughs>
सर, अर्चनाताईंनी जो प्रश्न विचारलाय खरंच की सेक्सच्या भावनेवरती काही परिणाम होतो का?
हो, हा. आणि का कौतुक करायचं की स्त्रियांना बीपी झाला ना मग काय होणार आहे, घरातच काम करतात ना.
हो ना,
मग असं नसलं पाहिजे का? कारण ह्या बीपीचा संबंध तुमच्या पर्सनल लाईफशी असतो का, भावनेशी असतो का, सांगूया.
खरंय. नक्कीच.
मित्रांनो, एन्डॉर्फिन्स हा शब्द तुम्ही नेहमी ऐकताय. यातलं विज्ञान महत्वाचं आहे की तुमचा खरा तुमचा ऑर्गन, सेन्स ऑर्गन काय आहे, तर तो ब्रेन आहे. ब्रेनमध्ये जोपर्यंत एन्डॉर्फिन्सच्या मात्रा बनत नाहीत, इस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉन तयार होत नाही फिमेल्समध्ये, टेस्टोस्टेरॉन तयार होत नाही मेल्समध्ये, तोपर्यंत भावना तयार होत नसते, इच्छा तयार होत नसते.
बरोबर.
आणि जोपर्यंत भावना होत नाही, इच्छा होत नाही, तोपर्यंत क्रियेत जाऊ शकत नाही. तर ब्लड प्रेशर वाढल्यानंतर इनडिरेक्टली सर्व ग्लँड्सचा ब्लड फ्लो हा कमी झालेला असतो. त्या ठिकाणी वेसल्समध्ये ताठरता आणि कठोरता आलेली असते, लवचिकपणा गेलेला असतो. म्हणून जे तयार होणारे हार्मोन्स आहेत, जे एन्डॉर्फिन्स आहेत, हे टेस्टोस्टेरॉन किंवा फिमेल्समधले असलेले डोपॅमिन आहे, ऑक्सिटोसिन आहे आणि लव मॉलिक्युल्स आहेत, न्यूरोट्रान्समीटर्स आहेत, हे जर तयार नाही झाले तर तुम्हाला कुठून भाव येणार?
बरोबर.
आणि भावना जर नाही आली तर तुम्हाला त्या क्रियेमध्ये इन्व्हॉल्व्ह होण्यासाठी जो इंटरेस्ट लागतो तो तयार होत नाही. मग त्याच्या पुढची स्टेप काय असते? नुसतंच भावनेवर थांबून चालतं का? नाही. हे बघा, मी नेहमी काय सांगतो, काय आहे सायकल तुमचं रिस्पॉन्स, रिस्पॉन्स सायकल काय असतं तुमच्या ऍक्टिव्हिटीचं? तर पहिल्यांदा तुम्ही अराउजलमध्ये जाता, म्हणजे ब्रेनमधनं तुम्ही अराउज झाले, नंतर डिझायरमध्ये जाता, त्यानंतर ऑर्गॅझममध्ये जाता आणि नंतर शेवटी रिझोल्युशन म्हणजे प्लॅटोमध्ये जाता. आणि हे सायकल मेंटेन ठेवायला हार्मोन्स लागतात आणि ब्लड प्रेशरमुळे हार्मोन्स डिस्टर्ब होतात, म्हणून तर आपल्याला ते कंट्रोलमध्ये ठेवायचं. किती